ते माझे.
माझे का?
तुझे नाही, माझे ते.
जे.
कोण दिले?
हे काय?
बाबांनी.
बाबाने दिले ते का पैसे?
ते तिकडे ठेवले ते फ्रीजवर. तू काय केलं मला काय माहित, ते माझे.
हे शिवचे पैसे आहे ना रे शिव, बाबाने दिलेले.
पप्पा, तुझून पैसे पाव दे ना कुठे?
तिथं नाही आता.
पाव दे.
दिले ना?
आता नाही, तिथं गायब झाले ते.
नाही, पाव दे ना.
नाही म्हणलो कळतं का? एवढं दिवस काय केलं तू? कुठे इथं गायब झाले. तुझे पैसे इथं ठेवले होते. चक कटिंग करून.
पप्पा, बाबांनी दिला त्याचे पैसे.
हा.
त्याची कटिंग करून या. हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे संडे. आज आमचा मेनू आहे चिकन बिर्याणी. तर इकडे मी चिकन धुवून ठेवलेलं आहे. आज आम्ही ना चिकन ना याच्यात बनवणार आहे चिकन बिर्याणी. आम्ही देसी काव घीमध्ये बनवणार आहे. म्हणजे आम्ही याच्या आधी पण बनवली आहे. मिस्टरांना आवडते यातली बिर्याणी, तुपातली. अजून टाका ना थोडं. तुपाने फॅट नाही वाढत म्हणे. तर मिस्टर म्हणले तुझ्या हातापेक्षा मी माझ्या हाताने बनवतो बिर्याणी, तीच टेस्टी लागते. इकडे मी कांदा कट करून ठेवलाय. इथं सगळं सामान करून ठेवलंय रेडी. हे फक्त शिजायला टाकणार आहे आणि म्हणणार आहे का मी केली. तुपाचा चांगला धूर निघालाय.
लाल झालं.
हळूच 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 ते पाणी उडालंय काय ना त्याच्यात.
ओढलं.
जिरं टाकलं?
बंद करू का?
नाही नाही, तापलं नाही ते, फक्त धूर निघतोय. एवढं नाही काही काम. आता इथं कांदा परतून घेणार आहे आधी. काय नाही, नॉर्मल बिर्याणी सारखीच आहे आपली, है ना?
नॉर्मल.
म्हणजे मिस्टरांच्या हातची बिर्याणी एकदम बिर्याणीपेक्षा भारी लागते.
नॉर्मल नाही, ते नॉर्मल आहे.
तर इथं ना मी चिकन सुक्का शिजण्यासाठी टाकलंय. त्याच्या झाकण टाकायचं आणि थोडंसं पाणी टाकणार नंतर. आधी परतून घेणार आहे. आणि इकडं मिस्टरांनी कांदा असं मस्त जाळून टाकलाय.
जाळून टाकला, जाळून टाकला मस्त.
हां, आणि आता त्याच्यात ना हिरवी मिरची टाकते, लसूण, अद्रक, हिरवी मिरची ती पेस्ट मी बनवून ठेवलेली होती. तर आम्ही बासमती तांदूळ नाही घेतले, इंद्रायणी तांदूळ घेतले, कारण मला इंद्रायणी तांदूळाचा बिर्याणी आवडते.
बासमती नाही.
वास पण खूप छान येतो आणि खायला पण खूप छान लागतात इंद्रायणी तांदूळ. त्याच्यामुळं तसं मिस्टरांना कशाचे आवडते, बासमती का इंद्रायणी का रेशनचे?
मला बिर्याणी आवडते, कशाची असो. बिर्याणी पाहिजे फक्त माझ्या हाताची.
सिरियसली खूप छान लागते तुमच्या हातची बिर्याणी.
झाडावर नाही चढ होते पण खरोखर. ते तांदूळ मी ना धुवून ठेवतो आता. धुवून ठेवू का?
ठेव ना, रेडी करून ठेव, फक्त टाकायचं काम करणार आहे. आचारी तयार राहतो.
खरंच छान लागते बिर्याणी तुमच्या हातची, त्याच्यामुळेच तुम्ही करताय.
चलो.
आचार्यांना काय बोलायचंय का?
नाही कर बंद.
इथं बिर्याणी मसाला टाकलाय आता. आणि थोडंसं चिकन काढून ठेवलं होतं बिर्याणीसाठी, बाकीचं इकडं टाकले. त्याला एकदा आहे ना पाणी सुटलं आता, त्याच्यात पाणी टाकावं लागेल. आता काही नाही, फक्त हे चिकन टाकणार आहे ना.
बाकी काही नाही आता.
तर याच्यात आता मी पाणी टाकलंय आणि रसा ठेवलाय थोडासा, कारण की बिर्याणी थोडी फिक्की राहणार आहे. शिव पण खातो आणि माऊ छोट्या पण आहे, त्यासाठी आम्ही थोडीशी कमी तिखट बनवतो. त्यांना चिकन टाकलंय आणि ना मिक्स करून घेऊ राहिले. इकडं ना तांदूळ धुवून ठेवलेत आता मी. आणि ना इथे ना चिकनला आहे ना थोडा वेळ असंच परतून घेणार आहे. त्यात थोडंसं पाणी टाकलंय, पाणी सुटलंय त्याला. आणि तिकडं मस्त सुक्याचा कलर खूप छान आला. ते किती वेळ ठेवायचं आता?
ठेवून ठेव, चांगलं पाणी सुटू दे.
वास एवढा भारी येतोय ना. बिर्याणी खाणार का? तुझ्यासाठी आणलंय अण्णाने आज खास. माऊला आवडते ना बिर्याणी, त्याच्यामुळे अण्णाने खास आणलंय माऊसाठी. तुला आवडतं का रे?
हा.
हा, तू का करतोय?
हा. किती खातोय?
तू एवढं सुकून का बसले आज?
काहीच नाही.
काहीच नाही, काय झालं?
आमचं घालायचं इथं दादानी मला तो इथं.
त्याच्यामुळे सुकून बसलाय. तर ना इकडं आता बिर्याणी होणारच आहे, फक्त तांदूळ टाकायचे धुतलेले. आणि आज आम्हाला आहे ना scooty शिकायला पण जायचंय दुपारच्या नंतर. आणि आज दुसरा दिवस आहे आमचा scooty शिकण्याचा. काल मी खूप छान scooty चालवली. आज आम्ही ना scooty वळवण्याचं शिकणार आहे, scooty वळवण्याचं शिकणार आहे आणि इंडिकेटर देण्याचं शिकणार आहे. आणि अजून काही छोट्या मोठ्या आरशात बघून पाठीमागच्या गाडीचं ते आज मिस्टर शिकवणार आहे. काल scooty बॅलन्स कसं करायचं ते शिकवलंय आणि आज थोडीशी प्रॅक्टिस करणार आहे. तर सॅटर्डे संडेच फक्त मिस्टरांना सुट्टी असते आणि त्यामुळे ना दोनच दिवस असते आमच्याकडं. आणि काल पहिला दिवस होता, आज दुसरा दिवस आहे. आणि बघू उद्या टाईम भेटला सकाळी तर शिकू, नाही तर मग डायरेक्ट नेक्स्ट सॅटर्डे संडेला जाणार आहे.
ए, आवाज कमी कर. हो.
हा, बंद केलं.
बंद केला.
इथं आता बिर्याणी रेडी झाली, सगळ्यांनी पंगत मांडवली, बसले म्हणजे पंक्ती. धरा तुम्हाला पण थोडं पुढं बसा ना, इकडं सारखा.
ती एवढी का लांब बसली फार?
हा.
शू, तुला खायची बिर्याणी?
खेकाला आहे का?
खेकडा खेकडा कुठून आणू आता?
का नाही?
खेकडा नाही बाबा.
तिथं बघते तसं.
त्याच्यात बघू का खेकडा? बरोबर.
खेकाला हाय.
याला एकदा खेकडा खाऊ घालावं, सारखा म्हणतो खेकडा खेकडा.
याच खेकाला चिकन हाय.
कुठं खेकड्याचं चिकन का?
याच. हा.
बरोबर.
मला याच जे
बर, नेक्स्ट टाइम ना आपण काय करू, खेकडा घेऊन.
पाय खेकाला हाय ना म्हणाले. बघ तिथं ते कळी कळी ते बघ तसं ते.
हा, हे बाई शिवसाठी लेग पीस. बर बर, त्याच्यातून घेते मी. हा, खेकडा पप्पाला दे खेकडा.
मला पण खेकाला आवडतंय.
तुला पण खेकडा आवडतो का?
बघ खेकाला बघते ना खेकाला.
हा, बघला बघला. हा, हेच खेकडा आहे का?
येस खेकाला आहे. मग असं बघ, असं असं. आता चालू करू का?
हा, कर चालू आता.
त्याची टीव्ही चालली ना बाई.
आवाज ना होते आणि ना आवाज करीत.
खाऊ सांगते कसे झाले. हा, कशी झाली बाबा?
छान.
सांग बरं कशी लागली. अण्णांनी बनवल्या. तूप तूप टाकलं होतं त्याच्यात.
ह्याच्यामुळे दुधावानीच लागते काकी.
काय पण सांगते, तेलाची बनवेले, तेल टाकलं मी मुद्दाम
<laughs>
नाही, दूध.
म्हटलं. तर ना काल संध्याकाळी आम्ही scooty शिकण्यासाठी गेलो होतो आणि तुम्ही बघशाल ना, अजून मला पूर्णपणे स्कूटीचा बॅलन्स जमत नाही. म्हणजे पाय मी अजून खालीच सोडून scooty चालवते आणि जास्त रेस नाही करत, थोडी थोडीच रेस करते. तर थोडी थोडी प्रॅक्टिस केल्याच्यानंतर मला आहे ना चांगली scooty जमायला लागली होती.
नाही का, दुसरं रस्ते चालू ना.
आणि आज मी ना scooty वळवण्याचं शिकणार होते, पण मिस्टर बोलले की आधी ना तू रेस कमी जास्त करण्याचं शिक, सरळ सरळच चालव, असं वळायचं नंतर आपण शिकू, तर टर्न करायचं नंतर शिकू.
हम्म,
त्याच्यामुळे मी आता फक्त आहे ना हीच प्रॅक्टिस करते, सरळ सरळ जाते आणि सरळ परत मागे येते, कारण स्कूटीचा बॅलन्स अजून मला व्यवस्थित जमत नव्हता आणि मी पाय खाली सोडूनच scooty चालवत होती, कारण की एवढा कॉन्फिडन्सच येत नव्हता की पायवर ठेवून चालव.
हम्म.
तर ना आता मी थोडं थोडं वळवायचं शिकले. आज आम्ही याला काय म्हणतो, इंडिकेटर द्यायचं शिकलोय, पण प्रॅक्टिस नाही केली आणि बाकीचं इन्फॉर्मेशन सांगितली आणि वळवायचं थोडी थोडी शिकली आहे, जास्त नाही.
इंडिकेटर. हम्म.
जास्त प्रॅक्टिस करेल, मोठा ग्राउंड पाहिजे होता ना.
हा ना, हे ग्राउंड चांगलं नाही एवढं.
एकदा <laughs> एकदा पडले बी होते, पण बंद याच्यात पडले ते, <laughs> चालू याच्यात नाही पडले. थांबा, ती गाडी जाऊ दे. आता बघा मी कशी वळवते, लोक बी मला घाबरू लागले.
तेच बोलते. माती टाकायची आता संपायची बी. आता संपलं एकदाच होईल आपला.
तर थोडीशी प्रॅक्टिस झाल्याच्यानंतर थोडंसं मी वळवण्याचा प्रयत्न करत होते आणि इथं नेमकी खड्ड्यात गेली होती scooty. तर मग मी ना गाडी डायरेक्ट बंद करून टाकले आणि मग लोटतच मी बाहेर काढली.
कर कर चालू कर.
तर मी सगळ्यात आधी ना बटन बंद करायचं ते जास्त त्याच्यावर जोर देते आणि ब्रेक दाबण्याचं एवढं मी दोन लक्षात ठेवलं आहे. आणि रेस कमी करायचं म्हणजे त्या याच्यात आपल्याला कळतच नाही की रेस कमी करा, म्हणजे बॅलन्स इकडं तिकडं होत असल्यानं रेस कमी करायचं ते सुचतच नाही. त्यापेक्षा मी डायरेक्ट बटन बंद करते किंवा मग आहे ना ब्रेक दाबते आणि बटन बंद करते. हे दोन मला चांगलं जमायला लागलं आहे आता. आणि थोडी प्रॅक्टिस झाल्याच्यानंतर मी व्यवस्थित टर्न करायला शिकले होते, पण तरी पण अजून मला खूप प्रॅक्टिस करण्याची गरज आहे.
पप्पा, आता मला खेळत होतं, दादाने खेळू लागलं.
हा. जमते ना? अजून एक दिवस प्रॅक्टिस झाली. शिव छोट्या, अय तुला काय सांगितलं, इकडे खेळ ना सिमेंटच्या याच्यावर, खाली नका जाऊ, तिकडून गाडी येते ना, ते सिमेंटचं आहे ना त्याच्यावर खेळायचं.
कुठं?
याच्यावर.
ही सिमेंट आहे का?
हा, हे सिमेंटचं आहे ना, त्याच्यावरच खेळ.
माझी कुठं आहे बघ.
तर इकडे मी ना ब्रेक न दाबता कंटिन्यू गाडी चालवली होती. कमीत कमी 1-2 मिनटं तरी चालवली असं, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त चालवली असेल, पण ब्रेक न दाबता मी बरेचसे राऊंड मारले मग.
बरं, थोडं लांबून घ्या आता.
आणि पहिले कसं व्हायचं, थोडासा राऊंड मारला का ब्रेक दाबायचे आणि गाडी बंद करायची, परत वळवायचे. आता टर्न घेता येतो त्यामुळे मी डायरेक्ट मग चालवत होते. आणि अजून मला प्रॅक्टिस करायची. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.